आज आपल्यासमोर एक अद्भुत Kavita सादर केली जाणार आहे, साथीची जादू. या कवितेत प्रेम, नाती, सहानुभूती आणि विश्वास या मनोभावांची जादू आपल्या जीवनात कशी फुलते हे आपल्याला अनुभवायला मिळेल. आणि हो, सर्व श्रोत्यांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्याची विनंती करत आहे. खालील सबस्क्राईब बटनावर क्लिक करा, जेणेकरून ह्या सुंदर कवितांचे अनुभव तुम्ही कधीही हरवू नये. हातात हात धरला की थोडं जग हलकं होतं. सहानुभूतीच्या मऊ वाऱ्यांत प्रेम फुलतं. संवादाची गोडी अंतर मिटवते. हसणे आणि मिठी काळाला जिंकते. भावनांच्या लाटांवर नाती फुलतात. संकटे आणि अडथळे नात्याला घनिष्ठ करतात. दुःखातही एकमेकाची साथ उबदार वाटते. विश्वासाच्या धाग्यांनी जीवन उंचावते. शब्द नसतानाही हृदय बोलत राहते. विरहाच्या पावलांनीही जवळीक निर्माण होते. स्नेहाचा स्पर्श वेळेवर हलकं करतो. क्षणिक सहवासही जीवनाला अर्थ देतो. आता लक्ष द्या शेवटच्या ओळींकडे. हृदयाच्या धाग्यांतून नाती फुलत राहतील, विश्वास आणि प्रेमाने जग उजळत राहील. प्रिय श्रोत्यांनो, या कवितेचा अनुभव तुम्हाला आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, आपले विचार कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या मित्रमंडळींमध्ये, गटांमध्ये शेअर करा. यामुळे फक्त तुम्हाला नव्हे तर तुमच्या मित्रांनाही एक अद्भुत अनुभव मिळेल.